शहरातील ५०० ते २७०० स्क्वेअर फुटांच्या बांधकाम असणाऱ्या घरांना आता पालिका परवानगी देण्याचा निर्णय shahar sudharna समितीच्या बैठकीत झाल्याचं शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष चेतन तुपेंनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शहरातील अनधिकृत आणि चालू बांधकामांवर पालिका कारवाई करीत असताना आता पुणे महानगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच शहर सुधारणा समितीने आज शहरातील सामान्य नागरिकाच्या दृष्टीने निर्णय घेण्यात आल्याचं शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष चेतन तुपेंनी सांगितलंय. शहरातील ५०० ते २७०० स्क्वेअर फुटांच्या बांधकाम असणाऱ्या घरांना आता पालिका परवानगी देणार आहे. यापूर्वी २७०० स्क्वेअर फुटाच्या घरांना पालिका परवानगी देत नसे, त्यामुळे सामान्य नागरिक यापेक्षा कमी स्क्वेअर फुटामध्ये घर बांधत असे. यामुळे अनधिकृत बांधकामाची संख्या वाढली. पण आता ५०० ते २७०० मधील स्क्वेअर फुटाच्या घरांना परवानगी मिळणार आहे, पण याला गावठाणाचा नियम लागू असणार आहे. त्यात फ्रंट मेलाईन बांधकामात आवश्यक आहे, असं शहर सुधारणा अध्यक्षांनी सांगितलं. त्यापेक्षा सामान्य नागरिकांच्या दृष्टीने 0.4 पेड FSI देण्यात येणार आहे. तसेच या निर्णयामुळे पालिकेच्या उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होईल आणि अनधिकृत बांधकामांना आळा बसेल, असे शहर सुधारणा समितीचे अध्यक्ष चेतन तुपेंनी सांगितलंय.